श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते करताना आपण काही चुका या अजिबात करू नयेत. तसेच हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो कधी सोडला जातो, काय खाऊन सोडावा, त्याचप्रमाणे उपवासाला काय खावे तर काय खाऊ नये, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का आणि जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हरतालिकेचा उपवास करावा की नाही, तर अशी माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हरतालिका व्रत जे आहे तर ते सर्व महिलांसाठी अत्यंत खास व्रत मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका तृतीया असे म्हटले जाते आणि हे व्रत जे आहे तर ते प्रत्येक विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळत असते. तसेच इच्छित वर मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून कुमारिका सुद्धा हरतालिकेचे व्रत करत असतात. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर या दिवशी उपवास करणाऱ्या स्त्रियांनी काही गोष्टी आवर्जून कराव्यात, त्याचप्रमाणे काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र अजिबात करू नयेत. तर या हरतालिका व्रतामध्ये कोणत्या गोष्टी अवश्य कराव्यात, तर हरतालिका व्रतामध्ये सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी. गणेशाची पूजा केल्याने हे व्रत विना अडचणीचे पूर्ण होते अशी मान्यता आहे. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा जी आहे तर ती ऐकायलाच हवी. हरतालिकेचे जे व्रत आहे तर ते कहाणी ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते, त्यामुळे आपल्याला ही कहाणी वाचणे शक्य असेल तर वाचा, नाहीतर तुम्ही ती ऐकू शकता. या दिवशी महिलांनी एकत्र येऊन देवीचे भजन करावे, जप करावा, यामुळे देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. सर्व वातावरण चैतन्यदायी होत असते. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरी पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो चोवीस तास तेवत राहिला पाहिजे. किमान चोवीस तास दिवा प्रज्वलित ठेवावा. उपवास जो आहे तर तो आपण या दिवशी करायचा आहे. आता आपण या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तर हे आपण पाहूया. या दिवशी महिलांनी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणताही धार्मिक विधी करताना किंवा कोणतीही पूजा करताना, कोणतेही व्रत करताना काळ्या रंगाचे कपडे घालणे हे वर्ज्य सांगितलेले आहे, कारण काळा रंग आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशुभ मानला जातो. त्यामुळे महिलांनी चुकूनही काळे वस्त्र या दिवशी परिधान करू नयेत.
यानंतर आहे ते म्हणजे हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये. तुम्ही हरतालिका तृतीयेचा उपवास करत असाल तर या दिवशी दिवसा झोपण्यासाठी मनाई आहे. तसेच रात्रीसुद्धा जागरण केले जाते. रात्रभर भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा भजन केले जाते. महिला या दिवशी झिम्मा, फुगडी तर असे विविध खेळ खेळतात. या दिवशी उपवास करणारी स्त्री जर झोपली तर तिला पुढच्या जन्मी अजगराचे रूप प्राप्त होते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला दिवसा झोपायचे नाही. तसेच या दिवशी अन्न पाणी घेण्यासाठी सुद्धा मनाई आहे. हरतालिकेचे जे व्रत आहे तर ते निर्जला व्रत मानले जाते आणि म्हणूनच हे व्रत अत्यंत कठीण असते. परंतु आपल्याला निर्जला उपवास करणे किंवा व्रत करणे शक्य नसते. त्यामुळे तुम्ही फळे घेऊन हे व्रत करू शकता किंवा दूध घेऊन किंवा उपवासाचे मोजके पदार्थ खायचे आहेत. आपल्याला जास्त खायचं नाही, कमीत कमी आपल्या पोटात पदार्थ जातील तर याची काळजी घेऊन आपल्याला हे व्रत करायचे आहे. कारण या व्रतामध्ये अन्नच नव्हे तर फळे, पाणी हे सेवन सुद्धा करणे वर्ज्य सांगितलेले आहे. परंतु आपल्याला आपल्या तब्येतीला सांभाळून उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तसेच सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो आणि यानंतरच अन्न जे आहे तर ते ग्रहण केले जाते. तर आपल्याला दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की उपवास सोडायला आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो. तसेच या दिवशी आपल्याला रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे, संयम ठेवायचा आहे. या दिवशी स्त्रियांनी विनाकारण रागावू नये. स्त्री जर उपवासाच्या दिवशी कटकट करत असेल, रागावत असेल तर या व्रताचे कोणतेही फळ मिळत नाही. तसेच हा उपवास जो आहे तर तो मध्येच सोडू नये. एखादी स्त्री किंवा कुमारिका जेव्हा हरतालिका व्रताची सुरुवात करते तेव्हा त्यानंतर कधीही तो उपवास सोडता येत नाही. घरात जर तुम्हाला काही अडचण असेल म्हणजे मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही, परंतु उपवास जो आहे तर तो मात्र करायचा आहे. सौभाग्यवती आपल्या पतीसाठी हे व्रत करतात. यामुळे या दिवशी आपल्या पतीशी खोटे बोलू नये, पतीवर चिडू नये, रागावू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही वाईट बोलू नये. तसेच आपल्याला या दिवशी जीवहत्या सुद्धा करायची नाही. अगदी तुम्ही मुंगी सुद्धा मारू नका. या दिवशी चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्याचा वापर करू नये. केस कापणे, नखे कापणे तर या गोष्टी सुद्धा आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी टाळायच्या आहे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या दारामध्ये जर कोणी आले तर त्याला काही ना काहीतरी खायला प्यायला द्यायचं आहे. हरतालिका व्रत केलेल्या प्रत्येक स्त्रीने या दिवशी भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. आपण जी पूजा मांडतो त्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांचा, माता पार्वतीचा, कार्तिकेय आणि गणेश तर असा त्यांच्या कुटुंबाचा फोटो जो आहे तर तो सुद्धा आवर्जून ठेवायचा आहे. वाळूचं शिवलिंग सुद्धा आवर्जून त्या पूजेमध्ये आपल्याला तयार करायचं आहे.
कारण शिवांची पूजा केल्याशिवाय हरतालिकेची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. तसेच या दिवशी एखाद्या सवाष्ण स्त्रीला म्हणजे एखाद्या सौभाग्यवतीला तुम्ही यथाशक्ती साज शृंगाराचे साहित्य, सोळा शृंगाराचे जे साहित्य आहे म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा असेल, हिरव्या बांगड्या असतील, मंगळसूत्र, जोडवी, नथ, बिंदी, तर असे जे सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर त्यापैकी एखादं साहित्य, त्याचप्रमाणे तुम्ही वस्त्र, फळे तर या गोष्टी दान करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी कोणाचीही चेष्टा मस्करी करू नका. व्रत करणाऱ्या स्त्रीने सुद्धा या दिवशी सोळा शृंगार करायचे आहेत, नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी केस धुवावेत का, तर आपल्याला हरतालिकेच्या आदल्या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण जेव्हा आपण कोणतेही व्रत करतो किंवा उपवास करतो तर उपवासाच्या दिवशी आपण केस धुवू नयेत, त्यामुळे आदल्या दिवशी केस धुवायचे आहेत. त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपला जो उपवास आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. बरेच जण काय करतात तर हा जो उपवास आहे तर तिखट मीठ न खाता हा उपवास करतात, म्हणजे फक्त फळे खातात किंवा गोड उपवासाचे पदार्थ खातात, परंतु तिखट आणि मीठ याचं सेवन या दिवशी करत नाहीत. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा उपवास करू शकता किंवा तुम्ही फक्त फळे खाऊ शकता, खजूर, ड्रायफ्रूट्स किंवा तुम्ही साबुदाणा खिचडी जरी घेतली तरी सुद्धा चालेल, चहा, दूध, दुधाचे जे पदार्थ आहेत, गूळ खोबरे, काजू, मनुका, बदाम, तर या ज्या गोष्टी आहेत तर याचा आपण या उपवासाला सेवन करू शकतो. तसेच उपवासाचे पदार्थ बनवताना सैंधव मिठाचा वापर करायचा आहे, साध्या मिठाचा वापर करू नका. फळामध्ये सुद्धा तुम्ही केळी, सफरचंद, पेरू अशी जी सीझनल फळे आहेत तर ती फळे घेऊ शकता. परंतु काही गोष्टी मात्र या दिवशी खाणे टाळायचं आहे, जसं की रेडीमेड ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर ते आपल्याला घ्यायचं नाही. यानंतर भगर, वरीचा जो भात आहे तर तो आपण महादेवांच्या कोणत्याही उपवासाला खात नाही, त्यामुळे आपल्याला हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी सुद्धा भगर खाणे हे वर्ज्य करायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हरतालिकेची जी पूजा आपण मांडलेली आहे तर त्याची आपल्याला पुन्हा एकदा पूजा करून तुम्हाला काय करायचं आहे तर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून हरतालिकेची पूजा करून कानावल्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि हाच नैवेद्य प्रसाद म्हणून खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. बऱ्याच जणी ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर सुद्धा हा उपवास सोडतात. तुमची जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हा उपवास सोडू शकता. उपवास सोडताना सात्विक अन्न खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे, जसं की वरण भात असेल किंवा मोदक, कानवले तर असे पदार्थ खा किंवा कोणताही गोडाचा पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता. परंतु उपवास सोडताना तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करायचं आहे, जसं की मांसाहार असेल, कांदा, लसूण, आंबट पदार्थ, मसालेदार पदार्थ आणि शिळे अन्न खाणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. बटाटा पचायला जड असतो त्यामुळे तो सुद्धा वर्ज्य करावा आणि या दिवशी कॉफी पिणे सुद्धा टाळायचं आहे, कारण उपवासामुळे आपल्या शरीरातील आम्ल पातळी जी आहे तर ती आपण कॉफी पिल्यामुळे वाढू शकते आणि छातीमध्ये जळजळ होऊ शकते. त्यामुळे आपल्याला उपवास सोडताना सुद्धा सात्विक अन्न पदार्थ खाऊनच हा उपवास सोडायचा आहे.